लाल नगरामध्ये घाणीचे साम्राज्य, नागरिक आंदोलनाच्या पावित्र्यात. गावातील ओपन बार कधी बंद होणार? ऑटोलूम कारखान्याची अज्ञातांकडून नासधूस, 30 लाखाचे नुकसान. लव जिहाद विरोधात कायदा व्हावा. शहरात क्षयरुग्ण व कुष्ठरुग्ण शोध मोहीम सुरू. उत्तर प्रदेशमध्ये फिल्म सिटी उभारणार योगी आदित्यनाथ. कोरोना व्हॅक्सिनला मंजुरी देणारा ब्रिटन पहिला युरोपियन देश.
ताज्या बातम्यांसाठी राष्ट्रगीत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
नमस्कार, राष्ट्रगीत न्यूजमध्ये आपले स्वागत. मी राधिका शर्मा. पाहूया सविस्तर बातम्या. लालनगर परिसरात वेळेवर कचरा उठाव होत नसल्याने कचऱ्याचे साम्राज्य पसरून नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे या ठिकाणच्या कचऱ्याचा तात्काळ उठाव न केल्यास नागरिकांसोबत तीव्र आंदोलन करण्याचा इशारा या परिसरातील काही सामाजिक कार्यकर्त्यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना दिला आहे.
नागरिक आहोत. या भागातून कचरा उठाव वेळेवर होत नाही, त्यामुळे या भागात रोगराई पसरायला लागल्या. या भागात चिकनगुनिया, मलेरिया, डेंगू आणि दुसरा पण आजार उद्भवायला लागल्यात. वेळेवर कचरा उठाव होऊ दे, नाहीतर आम्ही बेमुदत आंदोलन करणार इथं.
लालनगर परिसरालगत असणाऱ्या रिंग रोडवरच कचरा घंटागाडी व्यवस्थापनाचे कार्यालय आहे. असे असूनही लालनगर परिसरातील कचरा उठाव कार्यास संबंधित यंत्रणेकडून जाणीवपूर्वक दुर्लक्ष करण्यात येते. याचा परिणाम या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कचरा साचून दुर्गंधी पसरत असल्याने डेंग्यू, मलेरिया यांसारखे साथीचे आजार पसरून नागरिकांच्या आरोग्यास मोठा धोका निर्माण झाला आहे. याबाबत वारंवार पालिकेकडे तक्रार करूनही याकडे दुर्लक्ष होत असल्याने कचऱ्याच्या घाणीचे पसरण्याचा प्रकार आता गंभीर स्वरूप धारण करीत आहे. याबाबत संबंधित यंत्रणेने तात्काळ पावले उचलून या ठिकाणच्या कचऱ्याचा उठाव करावा, अन्यथा नागरिकांसोबत तीव्र आंदोलन करण्याचा इशारा या परिसरातील काही सामाजिक कार्यकर्त्यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना दिला आहे. शहरातील राजाराम स्टेडियम, विकली मार्केट यासह अन्य कमी वर्दळीची ठिकाणे आता मद्यपान, धूम्रपान करण्याचे अड्डे बनू लागले आहेत. याला ओपन बार म्हटले तरी वावगे ठरणार नाही. बऱ्याचदा मद्यपान केलेल्यांकडून नशेत बिर्याणी, चिकन यांसारख्या खाद्यपदार्थ विक्री करणाऱ्या व्यापाऱ्यांना दादागिरी करून फुकट खाण्याचे प्रकार वाढू लागले आहेत. त्यामुळे साहजिकच गुंडगिरी वाढून व्यापाऱ्यांबरोबरच सामान्य नागरिकांवर दहशतीची टांगती तलवार फिरू लागली आहे. याकडे पोलीस यंत्रणेने तातडीने लक्ष देऊन उघड्यावर चालणारे मद्यपान, धूम्रपानचे अड्डे बंद करण्याची मागणी नागरिकातून होत आहे. राजाराम स्टेडियम लगत असणारे व्यापारी गाळे, विकली मार्केट यासह अन्य कमी वर्दळीची ठिकाणी रात्रीच्या वेळी अंधाराचा फायदा घेऊन मद्यपान, धूम्रपान करणाऱ्या टोळ्यांकडून अनेक गैरप्रकार राजेरोसपणे घडत आहेत. विशेष म्हणजे या ठिकाणी पालिकेच्या सुरक्षा रक्षक किंवा पोलिसांची गस्त नसल्याने या गैरप्रकारामध्ये वाढ होत चालली आहे. काही मद्यपांकडून नशेत हाणामारीचे प्रकार सुद्धा उद्भवू शकतात. त्यामुळे पोलिसांनी उघड्यावर सुरू असलेल्या मद्यपान, धूम्रपानचे अड्डे बंद करून व्यापाऱ्यांबरोबरच नागरिकांना दिलासा देण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. इचलकरंजी येथील भोजेमाळा परिसरातील महावीर मनोहर भोजे यांच्या कारखान्यातील 12 एअरजेट ल्यूमचे अज्ञाताने मोठे नुकसान केले असून त्यात अंदाजे 30 लाखाचे नुकसान झाल्याची फिर्याद शिवाजीनगर पोलिसात दिली आहे. 30 नोव्हेंबर रोजी रात्री 11च्या सुमारास काही अज्ञातांनी तोंडाला फडके बांधून कारखान्यात घुसले व त्यांनी भोजे यांच्या दुर्गा फॅबटेक्स व पारस फॅबटेक्स फार्मच्या लूमचे मोठे नुकसान केले. इलेक्ट्रॉनिक डिस्प्ले, ऑपरेटिंग पॅनल व इतर अत्याधुनिक मशिनरीसह मागावरील बीमे कापली. आरोपींनी हातोडीसारख्या शस्त्राने तोडाफोड केल्याने यंत्रधारकात खळबळ माजली आहे. याबाबतीचे वर्दी शिवाजीनगर पोलिसात दिली असून पोलीस अधिक तपास करीत आहेत. हिंदू युवतींना लव जिहादच्या जाळ्यातून वाचवण्याची गरज आहे. त्यामुळे लव जिहाद विरोधात महाराष्ट्रात कायदा व्हावा या मागणीसाठी विश्व हिंदू परिषद व बजरंग दलाच्या वतीने येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात निदर्शने करण्यात आली. तसेच मागणीचे निवेदन प्रांत कार्यालयात देण्यात आले. यावेळी विविध घोषणांनी परिसर दणाणून सोडला. राज्यात लव जिहादच्या प्रकारात वाढ होत असल्याचे चित्र पाहावयास मिळते. अल्पवयीन मुलींना जाळ्यात ओढून तिचे धर्मांतर घडवणे चालू आहे. गत 2-3 वर्षात दरमहा किमान 2 ते 3 घटना घडले असून हिंदू मुलींचे आयुष्य उद्ध्वस्त होत आहे. त्यामुळे लव जिहादच्या जाळ्यातून हिंदू युवतींना वाचवण्याचे गरजेचे आहे. आमिष दाखवून विवाह करणे, जबरन धर्मांतर रोखण्यासाठी लव जिहाद विरोधी कायदा करण्यात यावा असे निवेदनात म्हटले आहे. कागदपत्रातून पळवाटा शोधून आरोपी कसा सुटेल याकडे लक्ष दिले जात असल्याचा आरोपही निवेदनात करण्यात आला. यावेळी विश्व हिंदू परिषद व बजरंग दलाचे कार्यकर्ते उपस्थित होते. क्षयरुग्ण व कुष्ठरुग्ण यांची संयुक्त रुग्ण शोध मोहीम शहरात सुरू करण्यात आली असून या मोहिमेचा शुभारंभ आज नागरी आरोग्य केंद्र क्रमांक 3 राजारामपुरी येथे उपआयुक्त निखिल मोरे यांच्या हस्ते व आरोग्य अधिकारी डॉक्टर अशोक पोळ यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी मान्यवरांनी सर्वेक्षणामध्ये प्रत्यक्ष गृहभेटी देऊन नागरिकांना मोहिमेसंबंधी माहिती दिली.
आम्ही मुंबईतून काहीच घेऊन जायला आलेलो नाही, आम्ही नवीन फिल्म सिटी तयार करायला आलोय, असं स्पष्टीकरण उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी दिले आहे. तसेच उत्तर प्रदेशमध्ये जागतिक स्तरावरील फिल्म सिटी उभी करणार असल्याची घोषणा त्यांनी आज केली आहे. ब्रिटनने कोरोना व्हॅक्सिनला मंजुरी दिली असून असा करणारा तो युरोपातील पहिला देश बनला आहे. ब्रिटनने अमेरिकन फार्मा कंपनी फायझर आणि जर्मन कंपनी बायोएनटेक यांच्या संयुक्त कोरोना लसीला आज मान्यता देण्यात आली. ख्रिसमसच्या आधी म्हणजेच पुढील आठवड्यात ब्रिटनच्या लोकांना लसीचे डोस देण्यास सुरुवात होईल अशी अपेक्षा आहे.